तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
पु.ना. बारडकर हे सेलू येथील बालकवी. बालमनाचा अचूक धागा सापडलेला हा कवी बालकाच्या बोबड्या बोलीत आणि तुरुतुरु चालीत व्यक्त होतो. तेव्हा बालमनातील संबोध, संकल्पना आणि त्याच्या विश्वात असलेले विविध गोष्टीबद्दलचे संदर्भ घेऊन बारडकरांची कविता जन्म घेते. त्यामुळे ती मनाला भावते. असंच एका बालकाला स्वप्न पडतं, तो विहिरीत पडतो आणि त्याला पाहायला आलेले सर्वच नातेवाईक विहिरीत बुडून मरण पावतात. तो बालकच शेवटी वाचतो आणि हे सर्व स्वप्नात घडलं असं तो सांगतो. असं कसं देवाने केलं र बा, या काव्यपंक्तीने कवितेची सुरुवात होते आणि मन त्या बालकाभोवती पिंगा घालतं. त्यांच्याच तोंडून आपण ही कविता ऐकूयात.
संकट आलेलं बा, आमच्यावर संकट आलेलं बा. नजर चुकून बाल बाहेर गेलेलं बा, नजर चुकून बाल बाहेर गेलेलं बा, ते त्यांच्या इलीतच पडलेलं बा, ते त्यांच्या इलीतच पडलेलं बा. आता कसं देवाने केलेलं बा, त्याले बी कत नाही कळलेलं बा. आमच्यावर संकट आलेलं बा, आमच्यावर संकट आलेलं बा. त्याच्या माझा पिंत्या गेलेलं बा, त्याच्या माझं पिंत्या गेलेलं बा, त्याने बी इलीत पडलेलं बा, त्याने बी इलीत पडलेलं बा. आता कसं देवानं केलेलं बा, त्याने बी कसं नाही कळलेलं बा. आमच्यावर संकट आलेलं बा, आमच्यावर संकट आलेलं बा. ललत बोंबलत माझी माय गेलेलं बा, ललत बोंबलत माझी माय गेलेलं बा, तिथं बी तोल मध्ये गेलेलं बा, तिथं बी तोल मध्ये गेलेलं बा. आता कसं देवानं केलेलं बा, त्याने बी कसं नाही कळलेलं बा. आमच्यावर संकट आलेलं बा, आमच्यावर संकट आलेलं बा. मोठा भाऊ कालायला गेलेलं बा, मोठा भाऊ कालायला गेलेलं बा, पाय घातलून मधीत पडलेलं बा, पाय घातलून मधीत पडलेलं बा. आता कसं देवाने केलेलं बा, त्याले बी कसं नाही कळलेलं बा. आमच्यावर संकट आलेलं बा, आमच्यावर संकट आलेलं बा. पप्पानं उदीमध्ये टाकलेलं बा, पप्पानं उदीमध्ये टाकलेलं भान, गालामध्ये जाऊन फतलालं बा, गालामध्ये जाऊन फतलालं बा. आता कसं देवाने केलेलं बा, त्याने बी कसं नाही कळलेलं बा.
आमच्यावर संकट आलेलं बा, आमच्यावर संकट आलेलं बा. तातान तातू पलत आलेलं बा, तातान तातू पलत आलेलं बा. इलीमध्ये समजायला पाहिलेलं बा, इलीमध्ये समजायला पाहिलेलं बा. मला त्याने उचलून घेतलेलं बा, मला त्याने उचलून घेतलेलं बा. मी मोत्यानं लढायला लागलो बा, मी मोत्यानं लढायला लागलो बा. आता कसं तपन पडलेलं बा, आता कसं तपन पडलेलं बा.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.